फक्त आश्वासनं नको, कामं हवीत, ही जनतेची नेहमीची मागणी असते आणि या मागणीला खऱ्या अर्थानं पूर्णत्वास नेणारे माजी नगरसेवक Ramchandra Gharat आणि माजी नगरसेविका विजया घरत यांनी आज तुर्भे गावातील नागरिकांचा, विशेषतः महिलांचा विश्वास सार्थ करून दाखवला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे तुर्भेगाव सेक्टर 22 येथील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या शांता महिला मंडळाच्या बहुउद्देशीय इमारतीचं आज दिमाखदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आलं. Navi Mumbai महापालिकेच्या माध्यमातून ही इमारत साकारली आहे. 1977 साली स्थापन झालेल्या शांता महिला मंडळाच्या अध्यक्षा जिजाबाई म्हात्रे यांच्या हस्ते बहुउद्देशीय इमारतीचं लोकार्पण करण्यात आलं. तुर्भेगाव सेक्टर 22 मधील महिलांसाठी ही इमारत म्हणजे केवळ एक भिंत आणि छत नाही, तर त्यांच्या आकांक्षांना पंख देणारे एक व्यासपीठ आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महिलांना विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी हक्काच्या जागेची गरज होती. घरत दाम्पत्याने ही गरज ओळखली आणि बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे त्यांनी दिलेला शब्द पूर्णत्वास नेला. त्यांनी या प्रकल्पासाठी Navi Mumbai महापालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला, प्रशासकीय अडचणी दूर केल्या आणि आवश्यक परवानग्या मिळवून घेतल्या. त्यांच्या या धासाचे आणि कार्यतत्परतेचे हे फलित आहे की आज सुसज्ज बहुउद्देशीय इमारत प्रत्यक्षात उभी राहिली आहे. या लोकार्पण सोहळ्यात परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक, महिला मंडळाच्या सदस्या, माजी सरपंच डी डी घरत, स्थानिक मान्यवर आणि समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते.
त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि कृतज्ञता स्पष्ट दिसत होती. त्यांनी घरत दाम्पत्याच्या बोले तैसा चाले या वृत्तीचं भरभरून कौतुक केलं. या बहुउद्देशीय इमारतीमुळे महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण, आरोग्यविषयक जागृती कार्यक्रम, बचत गटांच्या बैठका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळालंय. यामुळे महिलांना आत्मनिर्भर बनण्यास आणि सामाजिक जीवनात सक्रिय सहभाग घेण्यास प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला वैयक्तिक त्याचा आनंद झालेला आहे की 1970चा हा महिला मंडळ ग्रामपंचायतने ह्या महिला मंडळाला ही जागा दिली होती, त्यांच्याबरोबर त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काही गोष्टी राहून गेल्यानंतर ही ऑटोमॅटिकली कलेक्टरच्या माध्यमातून ही महानगरपालिकेला वर्ग झाली आणि मग तिथेच आमचं दुर्दैव झालं होतं की ती वर्ग झाली वास्तू ही त्यांची झाली होती. आणि मग नव्याने ही वास्तू उभारण्यासाठी या महिला बऱ्याच ठिकाणी झटल्या, बऱ्याच ठिकाणी गेल्या, पण त्याचं कुठेही काम झालं नाही. 2018-19ला त्या माझ्याकडे आले, त्याच्यानंतर ते मला समजलं गेलं की ही वास्तू आता आपली राहिलीच नाही. मग तेव्हा माझं ते काम सुरू झालं आणि माझ्या माध्यमातून आज ही वास्तू मी अशा अनेक हे काम करत असताना 4 कमिशनर बदलले. रामास्वामी असतील, बांगर साहेब असतील, मध्ये नेरकर साहेब असतील, आता आलेले शिंदे साहेब असतील, या सगळ्यांना ही माहिती मला सांगावी लागली आणि मग त्यांनी ते निश्चितच आमचं मानलं आणि आम्हाला वास्तू दिली. आणि या वास्तूमध्ये या महिला मंडळाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा होणार आहे. इथे अनेक छोटे छोटे साखरपुडे होतील, चहा पाण्याचे कार्यक्रम होतील, इथे बड्डे होतील, इथे बारशे होतील, इथे ओटी भरण्याचे कार्यक्रम होतील आणि हे सगळे कार्यक्रम होण्यासाठी तुर्भ्यामध्ये हॉल तशा प्रकारचा उपलब्ध नव्हता आणि तो त्यांच्यामध्ये त्यांच्या याच्यामध्ये म्हणजे स्वस्तामध्ये निश्चितच त्याचं शुल्क कमी असणार आहे, याच्यामध्ये हे हॉल त्यांना उपलब्ध होतील. आणि सगळ्यात जास्त फायदा या आमच्या बुजुर्ग ज्या महिला आहेत, जिजाई असतील, त्यांच्या अनेक 80-80 वर्षाच्या ज्या महिला आहेत त्यांना खूप आनंद झालेला आहे, कारण त्यांच्या लहानपणापासूनच हा शांता महिला मंडळ पुन्हा एकदा जोमाने काम करेल आणि पुन्हा एकदा लोकांची सेवा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल आणि हे माझ्या माध्यमातून होतंय त्याचा देखील मला खूप मोठा आनंद आहे. इमारतीचं स्वरूप असं आहे की 3 माले आहेत, खाली पार्किंग आहे. पहिल्या माल्यावर जरी कार्यक्रम असला तरी पार्किंग मध्ये जेवू शकतील, दुसऱ्या माल्यावर जरी कार्यक्रम असला तरी पहिल्या माल्यामध्ये दोन्ही कार्यक्रमाचे दोन्ही आयोजक आपलं आपलं काम करू शकतील, अशा प्रकारचं काम होईल. अनेक सुविधा लोकांना इथे मिळतील. आज आमच्या तुर्भ्या गावामध्ये घराजवळ जागाच उरलेली नाही, कोणाचं अंगण नाही आहे, कोणाची पार्किंग उरलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये छोटे छोटे कार्यक्रम जे आहेत ते त्यांना घरात करता येत नाहीत, मग त्यांना इथे ही जागा उपलब्ध होईल, त्यांनी स्वस्तामध्ये जागा उपलब्ध होईल, त्याचा आनंद आज गावकऱ्यांना झालेला आहे. आज इथे 250 खुर्च्या आम्ही लावल्या आहेत, घरबच्चा 250 खुर्च्या भरल्या, साईडला लोक उभी राहिली. प्रत्येक हा आमचा गावकरी आहे, हा प्रकल्पग्रस्त आहे आणि गाववाल्यांना याचा आनंद झालाय, याचा देखील मला खूप आनंद. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही गावकऱ्यांचा त्यांना सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतो. ग्राउंड असेल, शाळा असेल, इथे आता ही इमारत असेल, अनेक RCC road आहेत, पूर्ण गावाला विलखा मारला अशा RCC रोडचं आता काम सुरू होत आहे. पावसाळा असल्यामुळे कामं थांबली गेली. एक चांगल्या प्रकारचं गावाचं स्वरूप मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आज गावकरी इतक्या मोठ्या प्रमाणात आलेत, गावकरी आज आनंदी आहेत. याचाच अर्थ माझ्या कामापासून त्यांना खूप समाधान मिळते.
आश्वासने देऊन विसरून जाणाऱ्या आजच्या काळात रामचंद्र घरत आणि विजया घरत यांनी मात्र शांता महिला मंडळाच्या स्वप्नाची पूर्तता करत दिलेला शब्द पूर्ण केला आणि विश्वासार्हतेचे नवे मापदंड प्रस्थापित केले आहेत.
शांता महिला मंडळाच्या इमारतीचा ताबा महिला मंडळांना मिळालेला आहे आणि Ramchandra Gharat यांच्या अथक परिश्रमामुळे आमचं हे काम पूर्ण झालं आणि त्यांनी जे आम्हाला वचन दिलं होतं 3 वर्षापूर्वी की तुमची वास्तू तुम्हाला मी देईन मिळवून परत, ती आम्हाला परत मिळालेली आहे. या महिला मंडळाचं स्थापना 1977च्याही आधी 75 ते 76च्या कालखंडामध्ये डॉक्टर सीताराम विश्वनाथ सामंत यांच्या प्रोत्साहनाने झाली होती. त्यांची फार इच्छा होती की गावातील महिलांना काहीतरी एक व्यासपीठ असावं, त्यांचं स्वतःची काहीतरी एक वास्तू असावी, त्यामुळे ही जागा त्यांना उपलब्ध करून देण्यात आली होती. Ramchandra Gharat साहेबांच्या अथक परिश्रमामुळे आणि त्यांनी दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्तीमुळे आमच्या ताब्यात आलेली आहे. तर सांगू का, ह्या ज्या महिला ज्या किती वर्षापासून आस लावून होत्या की ही आमची इमारत व्हावी, त्या इतक्या आनंदी आहेत की शब्दात व्यक्त करता येणार नाहीये. म्हणजे त्यांचे आता पुढचे प्लान्स तयार झाले आहेत की आता आपण पुढे काय करायचं, पुढे काय करायचं. आणि माझी खात्री आहे की त्यांच्या सहकार्याने शांता महिला मंडळ नक्कीच मोठ्या उडारी घेऊ शकतं.